kedar dighe यांना कोण ओळखतच नाहीये ना, एकनाथ शिंदेना सगळे ओळखतात आणि त्यांनाच बहुमत आहे सगळ्यांचं.
की फार मोठ्या प्रमाणात नाही झालं तर त्यांनी ज्या एक दोन योजना त्या जाहीर केल्या, फक्त त्या निवडणुकीपुरत्या नाही तेवढं असावं.
पण त्याची पण लोकांनी जाण ठेवायला पाहिजे. पण येणार ते eknath shinde साहेब यावे अशी आमची फार इच्छा आहे आणि तेच येणार.
केदार दिघेंना असं असं कोण ओळखतच नाही सहसा अजूनपर्यंत ते, कारण त्यांचा परिचयच नाही कोणाशी.
विधानसभेच्या निवडणुकीचं बिगुल आता वाजलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी राजकीय पक्ष आपल्या सभा असतील, रॅली असतील, ते सुरू आहे. निवडणुकीचं वातावरण असताना मी सध्या ठाण्यातील कोपरी पाचपाखाडी मतदारसंघामध्ये आहे. कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातील जनतेचा कौल कुणाला आहे, लोकमत कुणाला आहे, पाहणार आहोत आज आपण. तर पाहायला गेलं तर कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून ठाकरेंच्या शिवसेनेकडून आनंद दिघे यांचे पुतणे kedar dighe उभे असणार आहेत, तर दुसरीकडे शिंदेच्या शिवसेनेकडून स्वतः मुख्यमंत्री eknath shinde रिंगणात असणार आहेत. त्यामुळे कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातील जनतेचा कौल कुणाला आहे, लोकमत कुणाला आहे, पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला मग पाहूया लोकमत कुणाला. इकडे eknath shinde उभे आहेत, दुसरीकडे kedar dighe आहे. जनतेचा कौल कुणाला असणार आहे, लोकमत कुणाला आहे?
eknath shinde, eknath shinde, कारण एकनाथ शिंदेने भरपूर कामं वगैरे सगळं केलेलं आहे इकडे, त्यामुळे बाकी काय नाही.
एकीकडे अ, आनंद दिघे यांचे अ, पुतणे आहेत kedar dighe, दुसरीकडे
kedar dighe यांना कोण ओळखतच नाहीये ना, एकनाथ शिंदेना सगळे ओळखतात आणि त्यांनाच बहुमत आहे सगळ्यांचं.
अनेक सरकारी योजना, लाडकी बहीण असेल किंवा अनेक सरकारी योजना आहेत.
असं काही नाही, लाडकी योजनेचं वगैरे काही नाही, पण एकनाथ शिंदेने भरपूर कामं केली तिथे. बाकी काय नाही.
आणखी अ, पाहायचं गेलं तर लाडकी बहीण योजना असेल किंवा अनेक योजना, त्यांना लोकांना कुठं त्याचा फायदा झाला, त्याचा दिलासा मिळालाय?
झालाय फायदा, दिलासाही मिळाला.
काय वाटतं, लोकमत कोणाला असेल कोपरी पाचपाखाडी मतदारसंघात?
eknath shinde, eknath shinde.
ताई काय सांगाल, eknath shinde उभे आहेत, kedar dighe उभे आहेत, कोण निवडून येईल, तुम्हाला काय वाटतं?
असं काही नाही, कोणी येऊ शकतं, कारण काय राजकारण आहे, त्यामध्ये कधी कोणी येईल कोणी येऊ शकतं, असं काही नाही, हा येईल तो येईल असं काहीच नाही, असं आहे. कोणी आलं तरी काय तरी आमचं फक्त आपल्या देशाचं आहे किंवा आपल्या ह्याचं हित करावं बस एवढंच आहे, आपल्या महाराष्ट्राचं हित करावं एवढीच इच्छा आहे.
पण कोपरी पाचपाखाडी मतदारसंघाचा विचार केला तर एकीकडे मुख्यमंत्री eknath shinde उभे आहेत, तर दुसरीकडे kedar dighe उभे आहेत, जे की आनंद दिघे यांचे पुतणे आहेत. दोघांची एक महत्वाची अशी लढाई अं, पाहिली जाते. कोण बाजी मारेल, eknath shinde की kedar dighe?
eknath shinde, एकनाथ शिंदेच ते साहेब आहेत आणि साहेबच राहतील ते, म्हणून दुसरं काही नाही.
eknath Shinde
हा, मग तेच ना, ते साहेब आहेत ते साहेबच राहतील, त्याच्या पलीकडे दुसरं काही आम्ही बोलू शकत नाही, एवढंच बोलू शकतो आम्ही.
फिर
अनेक सरकारी योजना असतील, इथलं काम असेल, त्याबद्दल काय सांगाल?
होतात कामं, होतात इथे, नाही असं नाही आहे, कामं होतात पण थोडीफार ते हे होतात, पण होतात होतात बऱ्यापैकी योजना असतील.
वो काम भी करते हैं, महिला का हेल्प भी करते हैं, बहुत सहयोग करते हैं वो जब से एकनाथ शिंदे आए हैं।
क्या आपको क्या हेल्प मिली?
हाँ?
आता मुख्यमंत्री योजना आहे, लाडकी बहीण योजना आहे, त्या आहेत. बाकी ज्या काही योजना असेल त्यांचे सहकार्य ते आम्हाला लगेच येऊन सांगतात की ह्या योजना आहेत, एक सह तुम्हाला सहकार्य होईल. काही फॉर्म असेल ते लगेच येऊन सांगतात. शाखेमध्ये आम्हाला लगेच निरोप येतो, शाखेतून माणसं येतात, त्यांची सहकार्य येतात, आम्हाला सांगतात कसं काही आहे आहे म्हणून त्यांचं हे की या योजना आहेत, तुम्ही याच्यामध्ये सहभागी व्हा. मुलांसाठी असू दे, महिलांसाठी असू दे, गरीब व्यक्तींसाठी असू दे, सगळ्यांसाठी, वृद्धांसाठी, सगळ्यांसाठी.
कोणाचं पारडं जड आहे कोपरी पाचपाखाडी मतदारसंघात, एकदा eknath shinde की kedar dighe?
eknath shinde, Eknath शिंदेच आमच्यासाठी तेच महत्वाचे आहेत, eknath shinde बस.
जनतेचा कौल कुणाला? तुम्हाला काय वाटतं, तुम्ही इथे राहता किंवा एकीकडे kedar dighe उभे, दुसरीकडे eknath shinde उभे आहेत, काय वाटतं तुम्हाला?
eknath shinde.
काय सांगाल, कोपरी पाचपाखाडी मतदारसंघासाठी eknath shinde आणि kedar dighe यांच्यात लढत होते, लोकमत कुणाला, जनतेचा कौल कुणाला आहे?
जनतेचं कल आहे, ज्याचं काम चांगलं आहे त्याला साहजिकच जनता हे करणार.
तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल, eknath shinde की kedar dighe?
eknath shinde, Eknath शिंदेच येतील बहुतेक, असं माझं मत आहे व्यक्तिगत कामाप्रमाणे.
kedar dighe आहे ते anand dighe यांचे पुतणे आहे, दुसरीकडे eknath shinde हे देखील anand dighe यांचे शिष्य आहेत. दोन शिष्य आमने सामने येणार.
पण एकनाथ शिंदेना एवढ्या वर्षाचा अनुभव आहे. केदार दिघेंचं तसं हे नसलं तरी शिंदेने कोविडच्या काळात वगैरे जे काम केलेलं आहे ते लोकांना लक्षात आहे, त्याच्यामुळे कदाचित त्यांची बाजू उजवी ठरण्याची शक्यता आहे.
अनेक सरकारी योजना त्याचा कुठेतरी फायदा होतो असं वाटतं.
हां, अगदी फार मोठ्या प्रमाणात नाही झालं तर त्यांनी ज्या एक दोन योजना आता जाहीर केल्या, फक्त त्या निवडणुकीपुरत्या नाही तेवढं असावं. टोल वगैरे माफी त्यांनी केलेली आहे, ती पुढे कंटिन्यू राहावी, जे सामान्य माणसाच्या हिताचं आहे.
आजपर्यंत तुम्ही अनेक मुख्यमंत्री बघितले आणि हे एक मुख्यमंत्री बघताय, काय फरक वाटतो तुम्हाला?
कार्य करणारा मुख्यमंत्री पाहिजे, काम करणारा. नुसता मंत्रालयामध्ये बसून घोषणाबाजी केली आणि त्याचं अंमलात काय नाही आलं अशा तऱ्हेचं नको. कार्यवाही करणारा मुख्यमंत्री असावा, मग ते कोणासाठीही करावं, पण त्याच्यात सामान्य माणसाचं, जनतेचं हित असायला पाहिजे.
काय वाटतं, लोकमत कुणाला आहे कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून?
मोस्टली शिंदेंचीच बाजू उजवी आहे सध्या तरी असं वाटतं, जे उभे आहेत त्याच्या मनाने.
कोपरी पाचपाखाडी मतदारांचा कौल कोणाला आहे, eknath shinde की kedar dighe?
Shinde साहब।
का शिंदे साहेब का? कारण का गुरु आणि शिष्याची लढाईची मानली जाते.
वो वो जमाना हो गया ख़त्म। जो काम करता है वो इसी को आदमी चुनता है। और शिंदे साहब अभी मुख्यमंत्री बने, उसके पहले से काम कर रहे हैं ना पाँच पखाड़ी और कोपरी में। कोपरी तो उनका मेन एरिया है। फिर आज इतने सालों से इधर काम करते आ रहे हैं, पब्लिक चुन के दे रही है। पब्लिक क्यों चुन रही? काम करते हैं, पब्लिक का सुनता है ना, तभी काम होता है ना, तभी पब्लिक उसको वोट दे रहा। वोट तभी आदमी देता है जब कोई सामने वाला पब्लिक को खुश रखता है।
सीधी बात है ना यार, तुमको अभी हमको क्या तुम मेरे साइड बात करोगे कि नहीं? उसमें खाने पीने कोई बात ही नहीं है ना।
लड़ाई दोनों में है, एक, एक तरफ
तो लड़ाई देखो, मैदान में दो लोग उतरते, एक तो हारता ही है ना, बात खत्म, उधर खत्म हो गया।
ऐसा बोलते हैं कि ओ kedar dighe anand dighe के अ, म, ये रिलेटिव है.
वो कुछ भी होने दो, उससे अपने कोई मतलब नहीं है ना। पब्लिक को काम से मतलब है यार। तुम्हारा रिलेशन इनके साथ क्या, हमको क्या मालूम? तुम काम से मतलब तुम्हारी कंपनी देखती ना। आज जी न्यूज़ के तुम देख रहे हो तो तुम्हारा काम बहुत अच्छा होगा तो, तो आगे तुमको परमिशन बड़ा मिलेगा ना पद। ऐसे थोड़ी नहीं मिलता है, काम के ऊपर पद मिलता है ना, काम बोलता है ना इंसान का, बात खत्म।
कारण आपल्याला ते माहितीच नाही त्याच्यातलं.
मतदान करता ना तुम्ही?
मग नाही.
काय कामं झाले तिथं?
हे काय अशी कामं आहेत बघा ना तुमच्या डोळ्यांनी. बा आम्ही काहीच सांगू शकत नाही.
एकीकडे eknath shinde उभे, दुसरीकडे kedar dighe उभे आहेत. kedar dighe anand dighe यांचे
त्यातलं बाबा मी काहीच सांगू शकत नाही, सांगितलं ना. मतदान कार्डच नाही.
का मतदान कार्ड काढलं नाही?
अरे काढायला गेलं तर ते बारा कुटाने इकडे जा. आम्ही इथे राहणारे असून आम्हाला कार्ड नाही, दुनिया नाही, काय सांगायचं. अरे मी इथूनचीच राहणारी आहे.
तुम्ही इथं किती वर्षापासून राहता?
झाले तीस वर्ष झाले माझं लग्न करून आलेली आहे मी.
मग तीस वर्ष मतदान कार्ड नाही तुमचं?
नाही हो.
मतदान कार्ड काढणार की नाही तुम्ही?
आ, काढायला टाकलंय आता दोन हजार रुपये पदरचे भरलेत. दोन हजार रुपये भरून टाकलाय बनवायला.
मतदान कार्ड काढायला दोन हजार रुपये घेतले?
हो, काही स्वस्त नाही.
मग काय मतदान कार्डाला मतदान कोणाला करणार?
साधा आधार कार्ड नाही आम्हाला, पॅन कार्ड नाही का- निघत. आम्ही गाववाले असून आम्हाला इथे काहीच नाही सुविधा. आहे ते बरं आहे.
हो, आमच्या कोळी समाजाच्या वतीने आम्ही एकनाथ
पण काय वाटतं तुम्हाला, वाटतं काय कोण निवडून येईल, eknath shinde की kedar dighe?
बाबा ते नाही आम्ही सांगू शकत.
काय सांगाल ताई, तुम्ही या ठिकाणी आलेला आहात कोपरी पाचपाखाडी मतदारसंघामध्ये एकीकडे kedar dighe उभे आहेत, दुसरीकडे eknath shinde उभे आहेत.
आमच्या कोळी समाजाच्या वतीने
काय वाटतं कोण निवडून येईल, Lokmat कुणाला आहे?
आमच्या कोळी समाजाच्या लोक कोळी समाजाच्या वतीने आमचे एकनाथ शिंदेच आहेत, कारण आज ते एवढं सर्वांना दे सेवा देतात और दिवाळीला प्रत्येकाला सगळ्यांना सेवा हे करतायत, पण त्याची पण लोकांनी जाण ठेवायला पाहिजे. पण येणार ते एकनाथ शिंदे साहेब यावे अशी आमची फार इच्छा आहे आणि तेच येणार, पण आमच्या कोळी समाजाच्या वतीने तेच आहेत. कोपरी कोळी कोळीवाड्यात
ठाणे म्हटलं ठाणे म्हणले की anand dighe यांचं नाव येतं, त्यांचे पुतणे त्यांच्या विरोधात उभे आहेत, ते ठाकरेंच्या शिवसेनेकडून उभे आहेत. काय वाटतं लढाई कशी असेल?
eknath shinde साहेबांच्या ह्याच्यानीच असणार.
अनेक सरकारी योजना आल्या, त्याचा कुठेतरी
मिळालं आम्हाला लाडकी बहीण म्हणून आम्हाला त्यांच्या वतीने मिळाले आणि सगळ्यांना मिळाले, कोणी नाही म्हणू नये, सगळ्यांनाही मिळालेलं आहे, पण कोणी नाही नाही म्हणायचं.
सगळ्यांना मिळाले दीड हजार रुपये, पण दुकानात तीन हजार रुपये जातात, त्याचे काय?
एवढ्या एवढ्या वर्षातून ठाण्याला मुख्यमंत्रीपद मिळालेलं आहे, त्याकडे कसं बघता? कारण का आता येणारी निवडणूक ही महत्वाची असणार आहे.
महागाई कसली वाढली?
काय वाटतं, ठाणे कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून लोकमत कुणाला असेल?
लोकमत एकनाथ शिंदे साहेबांनाच असावं. आणि कोणी आलं तरी महागाई वाढतेच, म्हणून असं बोलू नये की शिंदे साहेबांनी आमच्यासाठी काय केलंय. केलंय त्यांनी, ते परमेश्वराला दिसतंय.
जास्त करून लोकमत हे एकनाथ शिंदेनाच मिळेल, कारण एकनाथ एकनाथ शिंदेची भरपूर कामं आहेत आणि बरेच वर्षापासून ते इथे आमदार म्हणून निवडून येतात.
का असं का?
हां, सरकारी योजनांचा फायद्याचा वेगळाच विषय आहे, पण सगळ्यात जास्त म्हणजे त्यांची कामं भरपूर आहेत इथे कोपरी पाचपाखाडीमध्ये.
एकीकडे kedar dighe उभे आहेत, ते आनंद दिघेंचे पुतणी आहेत, कुठेतरी त्याचा फटका बसणार आहे का?
मुख्यमंत्री हा रस्त्यात फिरलेला नाहीये, पण तो सर्व ते सगळीकडे फिरलेले आहे. हे एक त्यांचं हे वैशिष्ट्य आहे.
म्हणजे सीएम म्हणजे कॉमन मॅन असं ते नेहमी म्हणत असतात ते,
असं काही नाही आहे. एक केदार दिघेंना असं असं कोण ओळखतच नाही सहसा अजूनपर्यंत ते, कारण त्यांचा परिचयच नाही कोणाशी. एकनाथ शिंदेचा कसं पहिल्यापासून परिचय आहे. आता जवळजवळ पंधरा वर्ष ते इथे आमदार म्हणून निवडून येतात.
म्हणजे kedar dighe इकडे फिरलेच नाही,
नाही नाही, कधीच नाही. अजूनपर्यंत त्यांना कोणी पाहिलंच नाही.
म्हणजे कोपरी विभागामध्ये kedar dighe कधी फिरले तुम्ही ते पाहिलं ना त्यांना?
नाही, कधीच नाही, कधीच नाही.
काय वाटतं मग लढाई कशी होईल?
ते आता बघू, येईल त्यावेळी वीस तारखेला.
अनेक सरकारी योजना असतील, ठाण्याला पहिल्यांदा मुख्यमंत्रीपद मिळालं किंवा या सगळ्या गोष्टी आहेत, त्याकडे कसं बघतो?
त्याच्याविषयी आपण काही सांगू शकत नाही, पण त्यांची बाकीची कामं इकडे भरपूर आहेत. कोरोना काळामध्ये पण त्यांनी खूप लोकांना भरपूर मदत केलेली आहे.
एकीकडे eknath shinde उभे आहेत, दुसरीकडे kedar dighe उभे आहेत.
Eknath Shinde, Eknath Shinde.
का एकनाथ शिंदेच का?
इलेक्शन में ना एकनाथ eknath shinde है।
हाँ, क्यों वो आएगा ऐसा क्यों लगता है?
अरे आएंगे, उनका माहौल बना है, उनका माहौल है।
एक तरफ आनंद दिघे जी के भतीजे kedar dighe है, दूसरी तरफ eknath shinde है, उद्धव ठाकरे की शिवसेना तरफ से kedar dighe भी है. क्या लगता है कौन चुन के आएगा? क्या लगता है
eknath shinde है, eknath shinde. अभी उन्हीं का माहौल बना है, वही आएंगे।
काम के बारे में क्या लगता है?
eknath shinde का काम कर रहे हैं ना, काम कर रहे हैं, उनका उनका काम जोर में है।
सरकारी योजनाएं बहुत सी आई, उसके बारे में क्या कहेंगे?
सरकारी योजना आई है, वो सब दे रहे हैं ना। अभी देखो, अभी दिए, फिर देखो दिवाली के दिए, अभी रोड का काम चालू है, गटर काम चालू है।
तर कोपरी पाचपाखाडी मतदारसंघामध्ये लोकमत कुणाला आहे? मशाल पेटेल की धनुष्यबाण चालेल?
मशाल पेटेल बहुतेक तरी मशाल पेटू शकतो, पण आता काय सांगू नाही शकत. पण मशाल असं वाटतंय.
eknath shinde मुख्यमंत्री आले, अनेक योजना आहेत आणि त्यांची कामं आहेत असं बोलतात, त्याची चर्चा आहे, काय वाटतं?
हां, आहेत कामं तर आहेत साहेबांची, पण पण सांगू नाही शकत आता काय, कारण की समोर kedar dighe साहेब पण आहेत, तर मशाल पेटू शकते, पण म्हणजे शिंदे साहेब पण येऊ शकतात, पण बहुतेक तरी वाटतं मशाल पेटेल.
मला काय वाटतं, कोण निवडून येईल, मशाल पेटणार की धनुष्यबाण येणार?
मशाल.
मशाल म्हणजे kedar dighe निवडून येतील?
सांगता येत नाही कोण काय होईल.
कोपरी पाचपाखाडी मतदारसंघामध्ये kedar dighe विरुद्ध eknath shinde अशी थेट लढत होणार असून जनतेचा कौल कोणाला आहे, लोकमत काय आहे हे या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातील लोकांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर काय चित्र समोर असेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, Lokmat, Thane.